एव्हरीवन, आपल्या मेकअप अँड पार्लर क्लासमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज मी आपल्याला ब्लिचिंगची थेरी सांगणार आहे. bleach सूर्यप्रकाशात चेहरा रापला आपला रापला असता असता अथवा पिगमेंट असेल तर bleach केले जाते. तसेच चेहऱ्यावरील लव bleach केल्याने सोनेरी होते व रंग थोडासा थोड्याशा प्रमाणात उजळतो. कृती: प्रथम चेहरा क्लिन्झिंग मिल्कने स्वच्छ करून घ्या. bleach करताना कोणत्याही धातूचा वापर करू नये. बाऊलमध्ये हायड्रो पॅरॉक्साईड क्रीम घेऊन त्यात ॲक्टिव्हेटर चिमटभर टाकून एकत्र एकत्र करावे. दहा ते पंधरा मिनटे चेहऱ्यावर चेहऱ्यावर पॅकप्रमाणे लावून ठेवावे. आयब्रोज, डोळे व ओठ यांना यांना क्रीम लाव लागता कामा नये. नंतरनं हे पु पुसून नंतरनं धुवून टाकावे. काळजी: bleach टेस्टिंग काळजी घेण्यासारखे. bleach टेस्ट करणे, कानाच्या मागे दहा मिनटे अगोदर पुसून पुसून पाहणे, लावून पाहणे, ॲलर्जी वाटल्यास करू नये. डोळे, कान जळजळल्यास bleach करू नये. श्वास घेताना त्रास झाल्यास bleach करू नये. खाज, स्किन रॅशेस आल्यास bleach करू नये. बारीक फोड किंवा दाणे आल्यास bleach करू नये. bleach कोणाला करू नये? जळलेल्या भागावर, पिंपल्स असलेल्या चेहऱ्यावर, सेन्सिटिव्ह स्किन असल्यास, अतिशय कोरडी त्वचा असल्यास. कोणती क्रीम वापरावी? Cellogie herbal bleach cream activator, Cellogie golden bleach cream activator, fem bleach bleach इत्यादी तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने मी आत्ता तुम्हाला ब्लीचची थेरी सांगितली आहे. प्रॅक्टिकल पण आपण घेणार आहेत. तसंच अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी माझ्या माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.